पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आजच्या आपल्या प्रवचनाचा विषय आहे ज्ञानेश्वरी आणि संगीत. ज्ञानेश्वरी आणि संगीत. संगीत है शक्ति ईश्वर की, हर स्वर में बसे है राम. संगीत है शक्ति ईश्वर की, हर स्वर में बसे है राम. रागी जो सुनाए रागिनी, रोगी को मिले आराम. संगीत हे केवळ मनोरंजनाचे साधन नाही, तर संगीत पूजा आहे, संगीत साधना आहे, संगीत आराधना आहे, संगीत प्रभूची उपासना आहे. जे गीताच्या संगे वाजवले जाते ते संगीत असते. म्हणूनच तुम्ही संगीत या शब्दाचा अर्थ पहा. संगगीत बरोबर संगीत, संगगीत बरोबर संगीत, अर्थात जे गीताच्या संगे वाजवले जाते ते संगीत होय. मानवी मनाची सतत बहिर्मुख धाव असते. भगवंताची साधना करताना साधकास या मनास अंतर्मुख करून हृदयाच्या डोहात बुडवून ठेवावे लागते. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात, तरी मना या बाहेरीलीकडे यावयाची साविया सवय मोडे, हे हृदयाच्या डोही बुडे तैसे कीजे. मनाची ही बहिर्मुख धाव थांबून त्यास अंतर्मुख करून हृदयाच्या डोहात बुडवून व डांबून ठेवण्यासाठी संतांनी प्रामुख्याने दोन साधनांचा वापर केला. पहिले साधन म्हणजे भगवंताचे पवित्र नाम अर्थात हरिनाम होय व दुसरे साधन संगीत होय. मनाला हृदयस्थ रामप्रभूशी एकरूप करण्यासाठी संतांनी हरिनामाला संगीताची जोड दिली. संतांनी त्यासाठी सात्विक संगीताचा वापर केला. सात्विक संगीत म्हणजे लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, सेऊ ब्रह्मरस आवडीने. काय म्हणतात तुकोबाराय? लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, सेऊ ब्रह्मरस आवडीने. हा हरिनामाचा ब्रह्मरस सेवन करण्यासाठी संतांनी त्यास सात्विक संगीताची जोड दिली. हे सात्विक संगीत म्हणजे मृदंग, पखावज, वीणा, टाळ, चिपळ्या, बासुरी व हाताच्या टाळ्या इत्यादी होय. पुन्हा एकदा ऐका, हे सात्विक संगीत म्हणजे मृदंग, पखावज, वीणा, टाळ, चिपळ्या, बासुरी व हाताच्या टाळ्या इत्यादी होय.
संगीताचे काहीच साधन जर उपलब्ध नसेल तर हाताने टाळी व मुखाने नाम हा संतांनी भक्तीचा व संगीताचा मार्ग अवलंबला. आणि म्हणून तुकोबाराय म्हणाले, करे टाळी बोला मुखी नाम. आपल्या हातामध्ये काही काम असावे व तेवढ्यात लता मंगेशकर व मोहम्मद रफी साहेबांचे गाणे रेडिओ किंवा टीव्हीवर लागावे. हे लता दिदी व रफी साहेबांचे गाणे ऐकता क्षणीच आपल्या हातातील वस्तू आपल्या हातातून अचानक खाली गळून पडते. त्या क्षणी आपण थोडा वेळ स्थिर व ध्यानस्थ होतो. अर्थात लता दिदी व रफी साहेबांचा आवाज आपल्या हृदयाला स्पर्श करतो. आपले बहिर्मुख धावणारे मन त्यावेळी अंतर्मुख होऊन हृदयस्थ रामप्रभूशी एकरूप होते. आपण त्यावेळी भगवंतासोबत जोडल्या जातो. हा सात्विक गायन व सात्विक संगीताचा परिणाम असतो. भारतीयच काय तर पूर्ण जगातील गायनामध्ये लता दिदी व रफी साहेबासारखे गायक म्हणजे न भूतो न भविष्यती असेच मी म्हणेन. याउलट थोडेफार वगळता इतर दुसऱ्या कोणत्याही गायकाचे गाणे लागू द्या, मनुष्य दारू पिल्यासारखा उड्या मारतो व झुलू लागतो. याउलट थोडेफार वगळता इतर दुसऱ्या कोणत्याही गायकाचे गाणे लागू द्या, मनुष्य दारू पिल्यासारखा उड्या मारतो व झुलू लागतो. कारण या गायनात व संगीतात राजस तामसपणा असतो, ज्यामुळे मनुष्याचे मन बहिर्मुख होऊन भोग व विकाराकडे धावते व अस्थिर बनते. यामुळे मनाची भगवंतापासून बैठक तुटते. याचा अर्थ इतर गायकांचे आवाज खराब आहेत असे मला म्हणायचे नाही. इतर सर्वच गायकांचे आवाज छान आहेत, परंतु लता दिदी व मोहम्मद रफी साहेबांच्या आवाजात सात्विकपणा आहे व थोडेफार गायक वगळता इतर गायकांच्या आवाजात राजस तामसपणा आहे. त्यामुळे हा राजस तामस आवाज मनाची अंतर्मुखता मोडून मनुष्याच्या मनास बहिर्मुख दिशेस घेऊन जातो. राजस तामस आवाज व राजस तामस संगीत ऐकल्याने मनुष्य विकारी बनतो व त्याची विषयभोगाकडे धाव वाढते. पर्यायाने त्यास देव दुरावतो. रस्त्यावर डॉल्बी वाजत असावी व कोंबडीचे गाणे लागावे. मोकार लोक तर नाचतातच, परंतु आपल्यासारखा सज्जन मनुष्यसुद्धा थोडेसे अंग हलवून घेतो व मग हळूच कोणी आपल्याला पाहिले तर नाही ना असे समजून इकडे तिकडे पाहून लाजतो. डॉल्बीचे संगीत राजस तामस आहे. ते मनामध्ये विकार पैदा करून मनाला बहिर्मुख करते. सध्या सिनेमामध्ये उग्र असे राजस तामस स्वरूपाचे संगीत वाजवले जाते.
त्यामुळे मनुष्याचे मन सातत्याने बहिर्मुख धावते व ते विकारी बनते. पर्यायाने मनुष्य जीवनच विकारी बनते. म्हणून संगीत हे सात्विक असावे. त्यामुळे मनाची अंतर्मुखता साधते व मनुष्य सात्विक बनतो आणि भगवंताशी जोडला जातो. तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, म्हणजे लक्षात येईल. एक चोरांची टोळी होती. त्या चोरांनी असे ठरवले की आपल्या टोळीमध्ये एक डोंबारी असावा, कारण तो डोंबारी उंच उडी मारील व धाब्यावर चढून आत जाऊन कडी उघडेल व आपणास चोरी करण्यास सोपे जाईल. एके दिवशी ते सर्व चोर एका खेडेगावामध्ये चोरी करण्यासाठी गेले व एका घरासमोर रात्री 2:30 वाजता उभे राहिले. तेवढ्यात एक चोर त्या डोंबाऱ्यास म्हणतो, ए डोंबारी, मार उडी, जा माळवदावर, जा चौकात व उघड कडी. त्यावर डोंबारी म्हणतो, मी उडी जरूर मारतो, परंतु त्यासाठी तुम्हाला ढोल वाजवावा लागेल. आता बोंबला. चोरी करताना जर दारात ढोल वाजवला तर सारे गाव जागे झाल्याशिवाय राहील का व चोरांना चोरी करता येईल का? तर नाही. याचाच अर्थ डोंबारी उंच उडी मारू शकतो, परंतु फक्त ढोल वाजल्यावरच, एरवी नाही. कारण ढोल वाजल्याने अंगात संचार होतो व मगच मनुष्य उंच उड्या मारतो, डोलू लागतो व नाचू लागतो. हा सर्व ढोलासारख्या राजस तामस अशा विकारी संगीताचा परिणाम असतो. अर्थात राजस तामस संगीत मनुष्यास विकारी बनवते. ढोल व डपड्यासारखे राजस तामस स्वरूपाचे संचारी वाद्य वाजवले की मनुष्याच्या अंगात संचार होतो व त्याच्या अंगात येते व मनुष्य झुलू लागतो. अंगात येणे हा राजस तामस अशा विकारी संगीताचा संचार असतो, दुसरे काही नाही. संगीताचे एकूण 3 प्रकार पडतात. नंबर 1 सात्विक संगीत, नंबर 2 राजस संगीत, नंबर 3 तामस संगीत. तर प्रथमतः आपण सात्विक संगीत पाहू. नंबर 1 सात्विक संगीत किंवा सात्विक वाद्य. मृदंग, पखवाज, बासुरी, वीणा, टाळ, चिपळ्या व हाताच्या टाळ्या इत्यादी. सात्विक संगीत हे अतिशय मंजूळ, मधुर व मनमोहक असते.
सात्विक संगीतामुळे बहिर्मुख धावणारे मन अंतर्मुख होऊन हृदयस्थ रामप्रभूशी एकरूप होते. त्यामुळे मनुष्यास ध्यानस्थ अवस्था प्राप्त होते. सात्विक संगीतामुळे मनुष्याची मनोवृत्ती वरचेवर सात्विक बनत जाते. त्यामुळे मनुष्याच्या मनात भक्तिभाव निर्माण होतो. सर्व धार्मिक कार्यक्रमात व भजन कीर्तनात सात्विक संगीतच वाजवले जाते. गोकुळामध्ये गायी चारताना भगवान श्रीकृष्ण बासुरी वाजवत होते. बासुरी वादन हे अतिशय मधुर व मनमोहक असे सर्वोत्कृष्ट सात्विक संगीत होय. म्हणूनच असे म्हटले जाते की Lord Krishna was the greatest musician. Number 2, राजस संगीत किंवा राजसवाद्य. यामध्ये तबला, पेटी, ढोल, ढोलकी, तुंतुने, टमकी, डॉल्बी, बँडबाजा, संबूळ, खुळखुळा व पाश्चिमात्य वाद्ये वगैरे वगैरे. की जसे पाश्चिमात्य वाद्य म्हणजे कोंगो, पोंगो, गिटार, थाळ्या, पराती वगैरे वगैरे. नंबर 3, तामस संगीत किंवा तामस वाद्य. यामध्ये हलकी, डफडे, तरडमताशा इत्यादी येतात. राजस तामस संगीत हे कर्कश व उग्र स्वरूपाचे असते. राजस तामस संगीतामुळे मन बहिर्मुख धावून अस्थिर बनते व मनुष्यामध्ये संचार आणि उन्माद येतो. त्यामुळे मनुष्य विकारी बनतो व त्याची विषयभोगाकडे धाव वाढते. राजस तामस संगीतामुळे मनुष्याची मनोवृत्ती वरचेवर राजस तामसच बनते व तो भगवत भक्तीपासून दूर खेचला जातो. सध्या चित्रपटामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात राजस तामसच संगीत वाजवले जाते. या राजस तामस संगीताच्या इमारतीवरील कळस म्हणजे रिमिक्स संगीत होय. हृदयात परमात्मा बंद आहे. मन, बुद्धी, चित्त हे सर्व परमात्म्याकडे पाठ करून उभी आहेत. मन, बुद्धी, चित्त हे सर्व बहिर्मुख होऊन सतत बाहेर विषयाकडे धावतात. या सर्वांना अंतर्मुख करून भगवंतासमोर आणून उभे करण्याचे काम हरिनाम व सात्विक संगीत करते. मग एक ना एक दिवस मन, बुद्धी, चित्त यांना आपले मूळ स्वरूप परमात्मा अर्थात परमात्मा स्वरूपाची ओळख पटते व ते सर्व परमात्मा स्वरूपात कायमचेच विलीन होतात. मिठाचे मूळ स्वरूप पाणी असते. मीठ जेव्हा त्या पाण्यात जाऊन मिळते तेव्हा ते पाणीच होऊन राहते. त्याचप्रमाणे मन, बुद्धी, चित्त व अहंकार यांचे मूळ स्वरूप परमात्मा आहे.
जेव्हा मन, बुद्धी, चित्त व अहंकार यांना आपले मूळ स्वरूप परमात्मा स्वरूप दाखवले की ते सर्व परमात्माच बनून राहतात व ते तिथे कायमचेच लीन पावतात. याला मनाची अत्यंतिक निवृत्ती असे म्हणतात. आणि म्हणून ज्ञानोबाराय लिहितात, ते स्वलाभ लाभलेपणे मन मनपणाही धरून येणे, शिवतले जैसे लवणे आपुले निज. याचाच अर्थ मनाचे उन्मन होते व मनुष्याचा पुढील जन्ममृत्यूचा फेरा थांबतो. याच प्रक्रियेला मोक्ष असे म्हणतात. मनाचे उन्मन झाले की अहंकार लोप पावतो, कारण अहंकार हा मनात वास करतो. अहंकारासहित मनाचा मनपणा नाहीसा होणे म्हणजेच मोक्ष होय. आणि म्हणून नाथ महाराज भागवतामध्ये म्हणतात, देह अभिमानाचे दृढपण त्याची बद्धतेचे लक्षण, देह अभिमानाचे निरसन मुक्तता जाण नावतया. ज्ञानोबाराय म्हणतायत, तसे मनपण मुद्दल जाये मग अहंभावाधिक किय आहे, म्हणून शरीराची ब्रह्म होय अनुभवितो. तुकोबाराय म्हणतायत, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. एवढी मोठी मोक्षाची प्राप्ती हरिनाम व सात्विक संगीताने होते. म्हणून आपणा सर्वांचाच कल हरिनाम व सात्विक संगीत व सात्विक गायनाकडे असावा. क्लासिकल सिंगिंग व भक्तिगीते ही सात्विक गायनातच मोडतात. संगीताच्या बाबतीत असलेला व्यावसायिक दृष्टिकोन संगीतकाराने शक्यतो बाजूला ठेवावा व समाजस्वास्थ्यासाठी आणि आत्मकल्याणासाठी हरिनाम व सात्विक संगीताचीच जोपासना करावी. भगवत प्राप्तीसाठी व भगवत प्राप्तीचा आनंद लुटण्यासाठी संतांनी हरिनामास सात्विक संगीताची व सात्विक काव्याची अर्थात अभंगाची जोड दिली. ज्या काव्यामध्ये फक्त भगवंताची स्तुती केलेली असते व फक्त भगवंताचेच गुणगान गायलेले असते, फक्त त्याच काव्यास सात्विक काव्य किंवा अभंग किंवा कविता असे म्हणतात, असे तुकोबाराय सुचवतात. आपल्या काव्यामध्ये भगवंताशिवाय इतर कुणाची स्तुती करणे किंवा गुणगान करणे म्हणजे तो एक ठोंबेपणा आहे किंवा हिडीसपणा आहे असे तुकोबाराय म्हणतात. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणाले, विठ्ठले विन कवित्व जाणावे ते ठोंबे मत. ज्ञानोबारायसुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, वाचे बरवे कवित्व, कवित्वी बरवे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा.
ज्ञानोबाराय म्हणतात, आपल्या वाचेत कवित्व असावे, परंतु त्या कवितेमध्ये रसिकता असावी व या रसिकपणामध्ये परतत्वाचा स्पर्श असावा. अर्थात आपल्या कवितेत फक्त भगवंताचेच गुणगान व वर्णन असावे. याचाच अर्थ तुकोबारायप्रमाणे ज्ञानोबाराय पण सुचवतात की आपल्या काव्यात अर्थात कवितेत फक्त भगवंताचेच गुणगान, स्तुती व वर्णन असावे. ज्या काव्यामध्ये फक्त भगवंताचेच गुणगान, स्तुती व वर्णन केलेले असते, फक्त त्याच काव्यास सात्विक काव्य असे म्हणतात. म्हणूनच प्रत्येक संतांनी अभंग अर्थात कवित्व केले, परंतु या कवित्वात त्यांनी प्रामुख्याने फक्त भगवान श्रीकृष्ण अर्थात विठ्ठल भगवंताचेच गुणगान, स्तुती व वर्णन केले, इतर कोणाचेही नाही. फक्त भगवंतच स्तुती करण्यायोग्य आहे, इतर कुणीही नाही. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणाले, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तुकोबारायसुद्धा म्हणाले, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या. राजस सकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकला लोपलिया. अनेकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका त्या पांडुरंगा वाचोनी. याचाच अर्थ आपले काव्य सात्विक असावे व त्यामध्ये फक्त भगवंताचीच स्तुती व वर्णन केलेले असावे, इतर कोणाचेही नाही. परंतु सध्याचे काव्य हे भगवंताचे वर्णन सोडून प्रामुख्याने स्त्रियांचे वर्णन करण्यासाठीच जन्माला येत आहे. स्त्री वर्णन व पुरुष वर्णन हा तर सध्याच्या सिनेमाच्या गाण्यांचा केंद्रबिंदू ठरला आहे. सध्याच्या गाण्याला व काव्याला एक राजस तामस वृत्तीचा स्पर्श आहे. त्यामुळे हे काव्य मनुष्यामध्ये विकार निर्माण करणारे आहे. अशा राजस तामस विकारी काव्यामुळे मनुष्याची मनोवृत्ती विकारी बनते व बहिर्मुख धावते. या मनाच्या बहिर्मुखतेमुळे मन अस्थिर व अशांत बनते. मनाची अस्थिरता व अशांती हेच दुःख असते. राजस तामस वृत्तीच्या काव्यामुळे व राजस तामस वृत्तीच्या संगीतामुळे मनुष्याची मनोवृत्ती ही राजस तामसच बनते. त्यामुळे मनुष्याकडून राजस तामस वृत्तीच्या विकारी क्रिया घडतात.
कारण जशी वृत्ती तसे मन असते व जसे मन तशा मनुष्य क्रिया करतो आणि जशा तो क्रिया करतो तसेच तो फळ भोगतो व शेवटी मरणानंतर जेव्हा त्यास पुन्हा मनुष्यजन्म लाभतो तेव्हा त्याच वृत्तीने व त्याच गुणामध्ये तो नवीन जन्म घेतो. आणि म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, वृत्ती ऐसे मन धरिती, मना ऐसे क्रिया करीती, केली ऐसे वरिती, मरोनी देहे. पूर्वी सन 1940 ते 1970 या कालावधीमधील सिनेमाची गाणी व सिनेमाचे संगीत हे बहुतांशी सात्विक गायन व सात्विक संगीताशी मिळते जुळते होते. या गायनाने व संगीताने मनुष्य अंतर्मुख होऊन भगवंताशी जोडला जात होता. परंतु सध्याचे सिनेमाचे गायन व संगीत 90% राजस तामस वृत्तीचे आहे. अशा प्रकारचे गायन व संगीत मनुष्याच्या मनात विकार पैदा करून मनाला बहिर्मुख करते. असे विकारी मन विषयभोगासाठी चटावते व त्यास भगवंत दुरावतो. असे विकारी मन आत्मघातकी ठरून समाजालाही घातक ठरते. राजस तामस वृत्तीच्या गायनामुळे व संगीतामुळे निर्मात्यास भलेही मुबलक पैसा मिळत असेल, परंतु त्यामुळे नवीन पिढी विकाराकडे खेचल्या जाऊन बरबाद होत आहे. ही गोष्ट निश्चितच विचार करण्यासारखी आहे. सिनेमातील अश्लीलता, अश्लील दृश्य, अंगप्रदर्शन, विकारी गाणे व विकारी असे राजस तामस संगीत, एकूण या सर्वच गोष्टीमुळे आपणास आपल्या सर्व कुटुंबियासोबत एकत्रित येऊन सिनेमा पाहण्याची लाज वाटते. पडद्यावर एखादे विकारी दृश्य आले की आपण एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहतो किंवा डोळे मिटतो, याशिवाय दुसरा पर्यायच नसतो. सिनेमातील अश्लील दृश्यामुळे व अंगप्रदर्शनामुळे लोक सध्या सिनेमा पाहण्याऐवजी दूरदर्शनवरील मालिका पाहणे अधिक पसंत करू लागले आहेत. राजस तामस संगीत व गायन किंवा इतर कोणत्याही कारणामुळे जेव्हा अनेक लोकांचे मन विकारी बनून बहिर्मुख धावते तेव्हा संपूर्ण समाजच हळूहळू विकारी बनत जातो. या गोष्टीचा साहजिकच संपूर्ण समाजावर वाईट परिणाम होतो व समाज प्रगतीच्या ऐवजी अधोगतीच्या दिशेने जातो. त्यामुळे समाजातील लोकांमध्ये आसुरी प्रवृत्ती वाढून कलह, भांडणतंटा, कामचुकारपणा, भ्रष्टाचार व दहशतवादाला बळ येते.
यातून समाजातील सुख शांती हरपते व संपूर्ण समाज दुःखी होतो. म्हणून सामाजिक व कौटुंबिक स्वास्थ्य राखण्यासाठी मनुष्याची सात्विक वृत्ती जागी करणे व मनुष्यामध्ये सात्विक प्रवृत्ती जोपासणे अतिशय गरजेचे असते. यासाठी मनुष्याच्या परमार्थिक जाणीवा जागा करणे अतिशय आवश्यक आहे. कारण हरिनाम, सात्विक संगीत, सात्विक शाकाहार व सज्जनाची संगती या चार गोष्टीमुळे मनुष्याची वृत्ती सात्विक बनते. त्यामुळे मनुष्याच्या मनामध्ये दयाभाव निर्माण होतो. दयेपाशी धर्म अर्थात सर्व नीतिमूल्य आपाप चालत येतात व जिथे नीतिमूल्य जोपासली जातात फक्त तिथेच सुखशांती नांदते आणि फक्त तोच समाज सुखी बनतो व प्रगती करतो. जिथे धर्म अर्थात नीतिमूल्य जोपासली जातात तिथे प्रत्यक्ष भगवंताचा वास असतो. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात, दया तेथ धर्मो, धर्मो तेथ सुखागमो, सुखी पुरुषोत्तमो असे जैसा. म्हणून हरिनाम, सात्विक संगीत, सात्विक शाकाहार व सज्जनाची संगती या चार गोष्टींचा आपल्या जीवनात मिलाप होणे म्हणजेच जिवंतपणीचा मोक्ष होय. संगीत ही भगवंताची देण आहे. भगवंताने गोकुळामध्ये बासरी वाजवून आम्हाला सात्विक संगीत दिले, परंतु पुढे या सात्विक संगीतामध्ये पाश्चिमात्य संगीत घालून त्यात विकार निर्माण करून आम्ही त्यास राजस तामस बनवले. श्री संत भानुदास महाराजांची एक गवळण ऐकल्यावर आपणास कल्पना येईल की सात्विक संगीतामध्ये किती शक्ती असते. आणि म्हणूनच भानुदास महाराज म्हणतात, वृंदावनी वेणू कवनाचा माय वाजे, वेणू नादे गोवर्धनु गाजे. ही संपूर्ण गवळण आपण नाथ महाराजाच्या अभंग गाथेमध्ये मुळातच पाहावी. या गवळणीमधून भानुदास महाराज म्हणतात, जेव्हा भगवान श्रीकृष्ण गोकुळामध्ये गायी चारताना बासरू वाजायचे तेव्हा बासुरीच्या मंजूळ स्वराने संपूर्ण गोवर्धन पर्वत दणाणून व गरजून उठायचा. मोर भगवंताच्या जवळ येऊन पिसारा फुलवून नाचायचे. बासुरीचा मंजूळ आवाज ऐकला की गायी चारा खाण्याचे विसरून भगवंताच्या दिशेने हंबरडा फोडत धावायच्या. वाघासारखे क्रूर व गायीसारखे गरीब प्राणी एकत्र येऊन बसायचे. अर्थात सर्व प्राणी मात्र वैरभाव विसरून एकत्र यायचे व त्यांच्यात मैत्रभाव निर्माण व्हायचा. पक्षी झाडावर स्थिर होऊन निवांतपणे भगवंताचे बासुरी वादन ऐकायचे. भगवंताच्या बासुरीचा मंजुळस्वर ऐकण्यासाठी यमुन्याच्या पाण्याची गती कमी व्हायची व ते हळूहळू स्थिर व संतपणे व्हायचे.
संपूर्ण सूर्यमाला आपली चालना विसरून स्थिर व्हायची. शेष, कूर्म व वराह आश्चर्यचकित होऊन बासुरी गायन ऐकायचे. सभोवतालच्या माता भगिनी वेणूच्या मधुर स्वराने देहभान विसरून आपला कामधंदा विसरायच्या व आपल्या बाळाला स्तनपान करण्याचे देखील विसरायच्या. एवढेच नाही तर स्वर्गातील देव विमानात बसून आकाशातून भगवंतावर पुष्पवृष्टी करून भगवंताची स्तुती करायचे. एवढे सारे भगवंताच्या बासुरी वादनाने गोकुळात दररोज घडत होते. एवढा मोठा हा सात्विक गायन व सात्विक संगीताचा परिणाम असतो, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावे. सात्विक संगीतामुळे वाघासारखे क्रूर प्राणी गायीसारख्या गरीब प्राण्यासोबत विहार करतात व त्यांच्यामध्ये मैत्रभाव निर्माण होऊन ते परस्परातील वैरभाव विसरतात. तर मग सात्विक संगीतामुळे मनुष्य प्राणी वैरभाव का विसरणार नाही? तर सात्विक संगीतामुळे मनुष्य प्राणीही आपला वैरभाव विसरून जाईल व परस्परामध्ये मैत्रभाव निर्माण होईल. परंतु त्यासाठी मनुष्याला सातत्याने सात्विक गायन व सात्विक संगीत ऐकावे लागेल, अन्यथा नाही. परंतु सध्या सिनेमातून मनुष्यास सातत्याने जास्तीत जास्त प्रमाणात राजस तामस संगीत व राजस तामस गायनच ऐकावे लागते. मग तो कसा सात्विक बनेल व कसा काय वैरभाव विसरेल? कारण राजस तामस संगीताने व गायनाने मनुष्याची वृत्ती राजस तामसच बनते. अर्थात पर्यायाने मनुष्यच विकारी बनतो व समाजाला घातक ठरतो. मग हे सर्व टाळण्यासाठी सध्या आपण राजस तामस संगीताचा व गायनाचा त्याग करून फक्त सात्विक संगीताची व सात्विक गायनाची जोपासना करणे आवश्यक आहे. म्हणून सध्याच्या काळात आपण सर्वांनीच जास्तीत जास्त प्रमाणात फक्त सात्विक काव्य, सात्विक गायन व सात्विक संगीताची जोपासना करावी व त्यास हरिनामाची जोड द्यावी आणि त्यातून संपूर्ण समाजास सात्विक बनून समाज स्वास्थ्य राखण्याचा प्रयत्न करावा व संपूर्ण समाजास सुखी बनवावे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्रजीवांचे.